नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता बघा, पहिली यादी जाहीर. बघा, लाडकी बहीण योजनेच्या याद्या ह्या ठिकाणी जाहीर झाल्या आहेत. जर आपण पाहिले तर पहिल्या टप्प्यामधील याद्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. पहिल्या 3 याद्या ज्या आहेत त्या जाहीर झाल्या आहेत. आता ह्यामध्ये किती महिला अपात्र झाल्या आहेत त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच याद्या कशा पद्धतीने पाहायचे त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे. सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहीण योजनेच्या अपडेटसाठी. तर बघा, पहिली यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. पहिल्या 3 याद्या आलेल्या आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या महिलांचे नावं आहेत, किती महिला अपात्र झालेल्या आहेत, यादी कशा पद्धतीने पाहायची त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वांनी लगेचच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, याद्या कशा पद्धतीने पाहायची त्याची काय माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, सर्व माता भगिनी पाहू शकता, लाडकी बहीण योजना आत्तापर्यंत 7,000वर लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध. बघा, 7,000च्या वर लाभार्थ्यांची जी काही यादी ती प्रसिद्ध झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या ज्या काही याद्या आहेत त्या प्रसिद्ध केल्या जात आहेत. त्या संदर्भाची बघा महत्त्वाची माहिती या ठिकाणी आहे. याद्या कशा पद्धतीने पाहायचं, याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका. तर बघा, सर्व माता भगिनी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्राप्त अर्जांची छाननी करून धुळे महापालिकेने शनिवारी तारीख 27 तारखेला सुमारे 3500 लाभार्थ्यांची तिसरी तात्पुरती यादी प्रसिद्ध केली. बघा, कालच या ठिकाणी तिसरी तात्पुरती यादी जी ती प्रसिद्ध केलेली आहे. अगोदर 2 याद्या लावण्यात आल्या. बघा, धुळे महापालिकेने यापूर्वी 2 याद्या प्रसिद्ध केल्या आहेत. त्यामुळे महापालिकेने आतापर्यंत 3 याद्यांतून सुमारे 7232 लाभार्थ्यांची तात्पुरती यादी प्रसिद्ध केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या अर्ज प्रक्रिया सुरू आहे. बघा, 7232 लाभार्थ्यांची तात्पुरती यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर अशा पद्धतीने ज्या काही याद्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर बघा, जास्तीत जास्त पात्र लाभार्थींना योजनेचा लाभ घेता यावा यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न सुरू आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा व मनपा प्रशासन कारवाई करत आहे. धुळे शहरात यासाठी महापालिकेने प्रभागनिहाय मदत केंद्रांची व्यवस्था केलेली आहे. बघा, या मदत केंद्रांवर महिलांचे अर्ज जे आहेत त्या महिलांचे अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. या मदत केंद्रांवर प्राप्त अर्जांची छाननी करून लाभार्थ्यांची तात्पुरती यादी प्रसिद्ध करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतलेला आहे. बघा, तात्पुरती यादी जी आहे ती त्या ठिकाणी आलेली आहे. त्यानुसार दर शनिवारी व दर बुधवारी यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघा, दर शनिवारी आणि बुधवारी ज्या काही याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात येत आहे. दर शनिवारी आणि बुधवारी तुमच्या याद्या येणार आहेत. या प्रक्रियेत शनिवारी तारीख 27 तारखेला महापालिकेत आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते सुमारे 3500 लाभार्थ्यांची तिसरी तात्पुरती यादी प्रसिद्ध करण्यात आली. बघा, जर आपण पाहिले तर बघा, आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते सुमारे 3500 लाभार्थ्यांची तिसरी तात्पुरती यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, या प्रसंगी उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर, नगर सचिव मनोज वाघ, महिला बालकल्याण विभागाच्या मीना सातबाई, हर्षला चौधरी, प्रकल्प अधिकारी गणेश खोंडे, त्यानंतर बघा, सहाय्यक अभियंता चंद्रकांत उगले, वसुली अधीक्षक मधुकर निकुंभे आदी उपस्थित होते. मागील शनिवारी 20 तारखेला सुमारे 1298, बुधवारी 24 तारखेला 2434 व शनिवारी तारीख 27 तारखेला सुमारे 3500 अशा सुमारे 7232 लाभार्थ्यांच्या याद्या आतापर्यंत प्रसिद्ध झाल्या आहेत. बघा, 3 याद्या या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. ठीक आहे, या धुळे जिल्ह्याच्या आहेत. अजूनही जे काही उर्वरित जिल्हे आहेत त्यांच्या देखील याद्या त्या ठिकाणी लवकरच येतील. या याद्या तुम्हाला कुठे पाहायला मिळतील तर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला याद्या पाहायला मिळतील. त्यासोबतच अंगणवाडीमध्ये देखील तुम्हाला या ज्या काही याद्या आहेत त्या पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. या ज्या काही याद्या आहेत या याद्यांची देखील माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघा, आता पुढे पाहू शकता बघा हरकतींची नोंद. तर बघा, दरम्यान या अर्जांवर प्राप्त हरकतींचे निराकरण करण्याबाबत शासन निर्णयात नमूद केले आहे. तसेच यापुढेही प्राप्त होणाऱ्या अर्जांबाबत दर बुधवारी व दर शनिवारी यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. बघा, दर बुधवारी आणि दर शनिवारी तुमच्या याद्या प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. सदर अर्जांची छाननी होऊन शासनाचे पोर्टल सुरू झाल्यानंतर सर्व अर्ज अपलोड करण्यात येणार आहेत. लाभार्थ्यांची प्रसिद्ध तात्पुरत्या याद्या प्रभागनिहाय मतदान केंद्रांवरही प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघा, प्रभागनिहाय जे काही मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्रांवरही प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजेच तुमचे जे काही झेडपीच्या शाळा वगैरे असतील त्या ठिकाणी या प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानंतर बघा, धुळे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर देखील त्या उपलब्ध करण्यात येणार आहेत. बघा, धुळे महानगरपालिकेची जी काही वेबसाईट आहे त्यावर देखील त्या उपलब्ध करण्यात येणार आहेत. यादीबाबत प्रत्येक मदत केंद्रांवर हरकत नोंद करण्यात येणार आहे. केंद्रनिहाय प्राप्त हरकतींची नोंद नियंत्रण कक्षाकडे सादर करून त्यावर निर्णय घेण्यात येणार आहे. सर्व अर्जदार लाभार्थी महिलांनी याची नोंद घ्यावी व महानगरपालिकेस सहकार्य करावे असे आवाहन धुळे महापालिकेतर्फे करण्यात आलेले आहे. त्यामुळे काळजी करायची नाही, तुमच्या ज्या काही याद्या आहेत या ठिकाणी आलेल्या आहेत. 3 याद्या आपल्याला पाहायला मिळतात. जशाच संपूर्ण ज्या काही वेगवेगळ्या विभागांच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या याद्या येतील तसेच तुम्हाला माहिती दिली जाईल. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून अर्ज केला आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. त्यानंतर बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर बघा, अशा पद्धतीने या ज्या काही याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर आत्तापर्यंत 3 याद्या आलेल्या आहेत. 7200च्या वर ह्या ठिकाणी महिलांचे जे काही याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. जशा सर्वच याद्या ह्या ठिकाणी येतील तसेच तुम्हाला अपडेट जे आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर दिले जाणार आहे. सर्व माता भगिनींनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला पण लाईक करून टाका, जास्तीत जास्त शेअर पण करा. तर बघा, ह्या ज्या काही याद्या आहेत तुम्हाला ग्रामपंचायत असेल, तुमच्या अंगणवाडी असेल त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या काही वेबसाईट असेल ते पोर्टल जे आहे ते तयार केलं जातं आहे, त्या पोर्टलवर देखील या याद्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. कसे चेक करायचे त्याची देखील माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाईल ज्यावेळेस पोर्टल तयार होईल त्यावेळेस. तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात संपूर्ण अपडेटसाठी लवकरात लवकर सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.